बागकामाच्या संदर्भात काहीही शंका असेल, काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये विचारा. आपल्याला आयदर कमेंटमध्ये किंवा फ्रायडे कमेंट बॉक्समध्ये मी आपल्याला उत्तर देण्याचा हमखास प्रयत्न करेन. शेवटी एकदाचा उन्हाळा संपला, आता पावसाळा चालू होणार आहे आणि या पावसाळ्यात जर आपल्याला नवीन झाडं लावायचा प्लॅन असेल, त्यातल्या त्यात फुल झाडं जर लावायचा प्लॅन असेल तर कोणती झाडं लावायची हा आपल्याला प्रश्न पडत असेल. जर नर्सरीत गेलात तर नर्सरीवाला आपल्याला प्रत्येक झाड घ्या, प्रत्येक झाड पावसाळ्यात टिकेल असं सांगतो. पण तरीही कोणती अशी झाडं आहेत जी पावसाळ्यात लावावीत किंवा कोणती अशी झाडं आहेत जी पावसाळ्यात लावू नये हा जर आपल्याला प्रश्न पडत असेल, ही जर शंका असेल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला अकरा अशा फुल झाडांची नावं सांगणार आहेत जी पावसाळ्यात आपल्याकडे व्यवस्थित टिकतील, लागतील आणि पावसाळा जर जास्त दाट झाला, पाऊस जर खूप जोराचा झाला, जास्त पाऊस झाला, जास्त पाणी झालं तरीही या झाडांना खूप जास्त काही अपाय होणार नाही. कमी काळजी घ्यायची अशी ही झाडं असतील. अशी ही झाडं कोणती आहे हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. झेंडू पावसाळ्याच्या सुरुवातीला सर्वात आधी लावायचं झाड आहे ते म्हणजे झेंडू फुलाचं झाड. झेंडूचं झाड अगदी सहज लागतं. जुन्या झेंडूच्या फुलं जे फुलं असतात ही नुसती चुरगाळून जरी टाकली तरीही झेंडूची रोपं सहज तयार होतात. पण ही जी फुलं आपण चुरगाळून टाकतो ही फुलं आपल्याकडे असलेली फुलं गावरान झेंडूची फुलं असतील तरच ह्या रोपांना म्हणजे जे रोपं तयार होतील त्या रोपांना नवीन फुलं येतील. हायब्रिड फुलापासून तयार झालेली रोपं त्यांना फुलं येत नाही. एखादं फुल जरी आलं तर ते खुरटं राहतं आणि व्यवस्थित ती झाडं फुलत नाही, झाडांना फुलं लागत नाही. तेव्हा हायब्रिड जर फुलं असतील तर अशी फुलं टाळायची. झेंडू हे सदा हिरवागार सदा हिरवागार राहणारं रोप आहे. याला पाणी थोडंसं जास्त लागतं, थोडीशी काळजी जास्त घ्यावी लागते. झेंडूच्या रोपांना लाल, पिवळी, नारंगी आणि हायब्रिड कलरमध्ये हिरवी आणि निळसर, फिक्कट निळसर अशी देखील फुलं येतात, ते हायब्रिड असतात. तर अशा रंगाची विविध रंगाची फुलं किंवा अशा विविध रंगाच्या फुलझाडांची, झेंडूच्या फुलझाडांची रोपे आणून आपल्या बागेत लावा किंवा ह्या बिया आणून आपल्या बागेमध्ये लावा, त्याची रोपं तयार करा. कोणत्याही चांगल्या कृषी सेवा केंद्रात आपल्याला या बियांची पॅकेट्स, आपल्याला छोट्या बियांची पॅकेट्स सहज मिळतील. जर मिळाल्या नाही तर डिस्क्रिप्शन चेक करा, तेथे मी आपल्याला लिंक देईल. ॲमेझॉनवरून आपण ही रोपं किंवा ह्या बिया मागवू शकता. शक्यतो टिश्यू कल्चर पद्धतीने तयार केलेली हिरवी आणि निळसर रंगाची झेंडूचे फुलं आणा, यामुळे आपल्या बागेचं सौंदर्य, शोभा खूप जास्त वाढेल. पन्नास ते साठ दिवसात या रोपांना फुलं लागतात, तेव्हा ही रोपं मागवा आणि आपल्या बागेत नक्कीच लावा.
झिनिया रंगीबेरंगी फुलांची ही छोटी छोटी असलेली झाडं, ही छोटी छोटी असलेली रोपं आपल्याला आपल्या बागेची शोभा वाढवण्यासाठी खूप मदत करतात. ह्या रोपाला येणारी फुलं अतिशय खूपच सुंदर असतात आणि आपल्या बागेमध्ये वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये, पसरट कुंडी असेल, छोटे छोटे कुंडे असतील किंवा हँगिंगच्या कुंड्या असतील, या हँगिंगच्या कुंड्यांमध्ये देखील ही रोपं आपल्याला लावता येतात. या फुलांची रोपं अगदी स्वस्त म्हणजे तीस ते पन्नास रुपयात, कुठे कुठे आपल्याला जर व्यवस्थित बार्गिंग जर केली तर वीस रुपयात देखील मिळू शकतात. यामध्ये आपल्याला पांढरी, पिवळी, लाल, ऑरेंज म्हणजेच नारंगी आणि मल्टी कलर, पर्पल कलर देखील आणि मल्टी कलर देखील रोपं मिळतात. वेगवेगळ्या रंगाची ही रोपं आणून आपल्या बागेमध्ये लावा, आपल्या बागेची शोभा हमखास वाढेल. पावसाळा आणि हिवाळा पूर्ण दोन्ही सीझन आपल्या बागेमध्ये फुलं राहतील. उन्हाळ्यात या रोपांना थोडंसं जपावं लागतं, दुर्लक्ष झाल्यास ही रोपं दगावतात, कारण ही रोपं सीझनल असतात. चमेली अतिशय सुंदर आणि सुगंधी फुलांची रोपे म्हणजे चमेली. पांढऱ्या रंगाची याची फुलं असतात. रात्रीच्या वेळेस आपल्या आसपासच्या वातावरणात मंद असा अतिशय सुगंध पसरवणारी ही वेलवर्गीय वनस्पती आहे. देवपूजेसाठी आणि गजऱ्यासाठी चमेलीच्या फुलांचा वापर करतात. चमेली ही वेलवर्गीय वनस्पती असल्यामुळे, वेलवर्गीय झाड असल्यामुळे मोठ्या कुंडीत चमेलीचं रोप लावावं. जर जमीन जर असेल तर जमिनीत हमखास चमेलीचं रोप लावावं. या रोपाचा किंवा चमेलीच्या वाढणाऱ्या झाडाचा वापर करून आपण अतिशय चांगला असा मांडव तयार करू शकतो आणि या रोपाला लागणारी फुलं देखील अतिशय चांगली असतात. त्यामुळे ही रोपं आणून आपल्या बागेत नक्कीच लावावीत. आता पुढे जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपल्या बागप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. बागकामाच्या संदर्भात काहीही शंका असेल तर कमेंट करून मला प्रश्न विचारा. आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी हमखास प्रयत्न करेन. माझं दुसरं चॅनल, हिंदीतलं चॅनल, ते देखील सबस्क्राईब करा. आपण जाऊया पुढील माहितीकडे. आपला या पंक्तीतील पुढील रोप आहे गुलाब. फुलांचा राजा गुलाब हा अतिशय महत्त्वाचा, म्हणजे असा बागप्रेमी किंवा अशी बाग सापडणं विरळ ज्याच्या बागेमध्ये गुलाबाचं झाड नाही, गुलाबाचं रोप नाही किंवा ज्याच्या बागेमध्ये गुलाबाचे फूल येत नाही. गुलाबाच्या रोपामध्ये भरपूर प्रकार आणि भरपूर रंग असतात. यापैकी गावठी गुलाब, गावरान गुलाब, इंग्लिश गुलाबामध्ये डच गुलाब, बटन रोज किंवा मल्टी कलर डबल डिलाईट असे प्रकार खूप जास्त आपल्याकडे लोकप्रिय आहेत. गुलाबाच्या रोपाची खूप जास्त जरी काळजी घ्यायची नसली तरी थोड्याशा काळजीने आपण गुलाबाच्या रोपाला वर्षभर फुलवू शकतो, वर्षभर गुलाबाच्या रोपाला फुले आणू शकतो. कशी, यासाठी आपल्या चॅनलवर खूप व्हिडिओज आहेत. वर येणारे इकडे एक I button असेल, ह्या आय बटनमध्ये आपल्याला व्हिडिओ मिळेल, ते चेक करा. गुलाब ए टू झेड म्हणजे गुलाब लावल्यापासून ते गुलाबाच्या रोपाच्या झाडाची पूर्णपणे माहिती त्यामध्ये आपल्याला मिळेल. तर वरील I button check करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपल्याला मी ही लिंक देईल. हा व्हिडिओ संपल्यानंतर ते व्हिडिओ नक्कीच पहा.
प्युटेनिया पुटेनिया किंवा प्युटेनिया हे देखील रंगीबेरंगी आणि छोटी छोटी रोपे असणारे अतिशय सुंदर फुले देणारं झाड आहे. रोपटं आहे, छोटंसं रोपटं असतं, खूप जास्त वाढत नाही, परंतु ही रोपं आपल्या बागेत असतील तर रंगीबेरंगी फुलामुळे आपली बाग नक्कीच सुंदर दिसते, शोभून दिसते. झिनियाप्रमाणे हे रोप देखील अतिशय स्वस्त असतं, वीस तीस रुपयाला याची रोपे मिळतात आणि छोट्या छोट्या कुंडीमध्ये, हँगिंगमध्ये, पसरट जागेवरती ही रोपे लावल्यास आपल्या बागेची शोभा वाढते. हिवाळा आणि पावसाळा, खास करून पावसाळ्यामध्ये ही रोपं सहज जगतात. याला येणारी फुलं भरपूर असतात आणि पावसाळ्यापासून ते हिवाळ्यापर्यंत आपल्या बागेमध्ये ही रोपं फुलं देतात. उन्हाळ्यात थोडंसं जर दुर्लक्ष झालं तर ही रोप दगावतात, पण या रोपांना येणारी फुलं इतकी सुंदर असतात की दरवर्षी ही रोपं आणून आपल्या बागेमध्ये ठेवायचा मोह आवरत नाही. म्हणजे होऊ द्या खर्च असं म्हणायला काही हरकत नाही. सूर्यफूल, सनफ्लावर किंवा सूरजमुखी या नावाने प्रसिद्ध असलेलं हे अतिशय सुंदर मोठ्या आकाराचं पिवळ्या आणि नारंगी रंगात फुलणारं हे फुलझाड आहे. दिवसभर या फुलाचं तोंड सूर्याकडे असल्यामुळे, म्हणजे सकाळी पूर्वेकडून संध्याकाळपर्यंत हे फूल सूर्यासोबतच उमलतं आणि मावळतं. त्याचं तोंड सूर्याकडे असल्यामुळे ह्या फुलाला सूर्यफूल किंवा सूरजमुखी असं म्हणतात. पिवळ्या आणि नारंगी रंगाची सूर्यफुलाची फुलं पक्ष्यांना आणि मधमाशांना आकर्षित करून घेण्यासाठी, आपल्या बागेमध्ये इन्व्हाइट करण्यासाठी, बोलवण्यासाठी आपल्या बागेत नक्कीच हवी. आपल्या बागेमध्ये जर फळांची रोपं असतील, वेगवेगळ्या फुलांची रोपं असतील किंवा परागीभवन जर आपल्याला करून घ्यायचं असेल तर ही रोपं आपल्या बागेमध्ये नक्कीच लावायला पाहिजे. सूर्यफुलाच्या बिया खात राहणं, दिवसभर चघळत राहणं किंवा चावत राहणं हा महिला मंडळीचा आवडता कार्यक्रम असल्यामुळे देखील सूर्यफुलाची रोपं आपल्या बागेमध्ये नक्कीच लावायला पाहिजे. सूर्यफुलाच्या बिया टाकून नुसत्या मातीमध्ये टाकून देखील त्याची रोपं तयार करता येतात, सहज उगवतात, सोप्या पद्धतीने उगवतात, जास्त काही काळजी घेण्याची कारण नसते. फक्त पाणी वेळेवर देणं आणि महिन्यातून एखाद्या वेळेस खत देणं इतकंच केलं तरीही हे रोपं सहज उगवतात. आपल्या बागेमध्ये ही रोपं नक्कीच लावा. कुंदा, चमेलीप्रमाणेच कुंदा देखील जास्मिनचा म्हणजेच मोगऱ्याचा एक प्रकार आहे. याला येणारी देखील फुलं पांढरे असतात, पण यांना पाकळ्या जास्त असतात. डबल पेटल किंवा मल्टी पेटल देखील यामध्ये प्रकार असतात पांढऱ्या रंगाचा, पण अतिशय सुंदर आणि अतिशय मंद आणि मनमोहक असा सुगंध देणारे हे फुलझाड आहे. हे देखील आपल्या बागेमध्ये लावायला काही हरकत नाही. पावसाळ्याच्या सुरुवातीला आपण याची रोपे तयार करून लावू शकतो. कटिंगने रोपाची फांदी कट करून त्या फांदीला पाण्यात ठेवून त्याची रोपं एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने तयार करता येतात. ही रोपं कशी तयार करायची यावर आपण आधीच एक व्हिडिओ तयार केलेला आहे. वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळेल. नक्कीच हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ बघा. आपल्या इथेही कुंदाची रोपं तयार करून लावा आणि आपल्या बागेची शोभा वाढवा. देवपूजेसाठी आणि गजऱ्यासाठी देखील कुंद्याच्या फुलांचा वापर केला जातो. भरगच्च फुलांनी बहरलेला कुंदा आपल्या बागेची खूप शोभा वाढवतो.
आपल्याकडे जर कटिंग नसेल तर आपण नर्सरीमधून याची रोपं मागवू शकतात. पन्नास ते शंभर रुपयापर्यंत याची रोपं मिळतात, सहज मिळतात. साध्या पद्धतीने आपण लावू शकतात. खूप जास्त काळजी घेण्याचं काही कारण नसतं. ही रोपं देखील आपल्या बागेत नक्कीच लावा, आपल्या बागेची शोभा वाढवायला काही हरकत नाही. जास्वंद, गणपती बाप्पाचे सर्वात आवडते फूल म्हणजे जास्वंद. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात जास्वंदीचे झाड हमखास असते. प्रत्येकजण आपल्या बागेमध्ये जास्वंदीचं रोप ठेवायचा प्रयत्न करत असतो, त्याला फुलं आली पाहिजे याचा त्याचा प्रयत्न असतो. बारमाही फुले देणारे हे फुलझाड कोणत्याही बागप्रेमीला परिचित नाही किंवा माहिती नाही असा एकही बागप्रेमी सापडणं अशक्य, लिटरली अशक्य. सर्वसाधारणपणे जास्वंदीची पांढऱ्या आणि लाल रंगाची गावरान फुलं असतात, पण याच्या हायब्रिड प्रकारामध्ये भरपूर रंग मिळतात. त्यात पिवळा कलर, गुलाबी कलर, लाल कलर, फिक्कट हिरवा किंवा हिरवी किनार असलेला, मधात हिरवा रंग असलेला जास्वंद आणि भरपूर मोठ्या मोठ्या पाकळ्यांचा, मोठ्या फुलांचा जास्वंद आपल्याला हायब्रिड रंगात मिळतो. जास्वंदीच्या रोपाची काळजी घेणं अतिशय सोपं असतं, खूप जास्त काही काळजी घ्यावी लागत नाही. ऊन जास्त आणि पाणी थोडंसं वेळेवर किंवा पाणी कमी अशा पद्धतीनं जास्वंदीचं रोप आपण सहज वाढवू शकतो. फक्त जास्वंदीच्या रोपावरती अधूनमधून मावा सहज पडतो किंवा जास्त पडतो, अशा वेळेस कटिंग करणं आणि गोमूत्र तसंच नीमतेल एकत्र करून स्प्रे करणं हा साधा आणि सोपा उपाय आहे, तो आपण करून पाहू शकता. आपल्या रोपावरील माव्यावर सहज नियंत्रण मिळतं. कोणत्याही नर्सरीमध्ये तीस रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत लहान मोठं रोप आपल्याला सहज मिळेल. आपल्या बागेमध्ये जर रोप नसेल किंवा आणखीन जर नवीन रोप आणण्याचा आपला प्लॅन असेल तर जास्वंदीचं रोप त्यामध्ये नक्कीच लिहा. आपल्या लिस्टमध्ये जास्वंदीचं रोप लिहा, आणा आणि आपल्या बागेमध्ये लावा. गलांडा, गलांडाची फुलं ही दिसायला झेंडूच्या फुलाप्रमाणेच असतात, परंतु गलांडाची रोपे ही झेंडूच्या रोपांपेक्षा छोटे असतात. रोपं जरी ही छोटी असली तरीही गलांडाची फुलं झेंडूच्या फुलांपेक्षा मोठी आणि टपोरी असतात. देवपूजेसाठी, घराच्या सजावटीसाठी, लग्न समारंभात हार तुरे तयार करण्यासाठी, तसेच सणवाराला दरवाजावर तोरण लावण्यासाठी आणि सजावटीसाठी, गाड्यांना हार वगैरे तयार करण्यासाठी गलांडाच्या फुलांचा वापर केला जातो. आणि यामुळेच फुलशेती करणारे शेतकरी देखील गलांडाच्या फुलांची लागवड जास्त प्रमाणात करतात. गलांडाचे रोप अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने वाढवता येते, यावरती कीड वगैरे देखील खूप जास्त पडत नाही. गलांडाचे रोप आपण बियांपासून तयार करू शकतो. झेंडूसारखेच त्याच्याही फुलांच्या बिया असतात, परंतु गलांडाच्या बिया देखील हायब्रिड जर असतील किंवा गलांडाचं फूल जर हायब्रिड असेल तर त्याच्याही बियापासून रोपं तयार होणार नाही. कोणत्याही चांगल्या कृषी सेवा केंद्रात आपल्याला गलांडाच्या बिया मिळतील. आपल्या घराच्या आसपास जर कृषी सेवा केंद्र नसेल तर मी आपल्याला ॲमेझॉनची लिंक देईल, आपण तिथून हे गलांडाच्या बिया मागवू शकतात.
निशिगंध अत्यंत सुगंधी, सुवासिक आणि सुंदर दिसणारा असं हे फुलझाड कंदापासून याची रोपं तयार करतात आणि ह्या रोपांना किंवा ह्या फुलांना निशिगंध असे म्हणतात. आपल्याकडे जर रोपं असतील तर लगेच त्या रोपांना काढून त्यांची रिपॉटिंग करा. रिपॉटिंग करताना हे कंद वेगळे करा. वाढलेले कंद, एक्स्ट्रा असलेले कंद, साईडला लागून असलेले कंद आपण बाजूला काढून त्याची आणखीन नवीन रोपं सहज तयार करू शकतो. भुसभुशीत मातीमध्ये ही कंद खूप वेगाने वाढतात. खरं तर ही बारमाही येणारी फुलं आहेत, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात या रोपाला भरपूर फुलं येतात. निशिगंधामध्ये सिंगल पाकळी आणि डबल पाकळी असलेली फुलं, फुलझाडं किंवा रोपं मिळतात. आपल्याकडे जर कंद नसतील तर आपण कोणत्याही नर्सरीमधून तीस चाळीस रुपयाला किंवा आपण जर बार्गेनिंग चांगलं केलं तर वीस रुपयाला देखील याची रोपं आपल्याला मिळू शकतात. ही रोपं आणा आणि आपल्या बागेमध्ये लावा. आपल्या बागेची शोभा आणि सुगंध हमखास वाढेल. निशिगंधाच्या फुलांमुळे मधमाशा आपल्या बागेमध्ये येण्याचं प्रमाण वाढतं. तेव्हा पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्या बागेमध्ये निशिगंध आणि या व्हिडिओत सांगितलेली उरलेली दहा म्हणजे टोटल अकरा फुलझाडं आणून आपल्या बागेत नक्कीच लावा. ही रोपं आपल्या बागेची शोभा देखील वाढवतील, सुगंध देखील येईल. पाऊस कमी जास्त जर झाला तरी या रोपांना खूप जास्त फरक पडणार नाही. अतिशय स्ट्रॉंग अशी ही रोपं मी आपल्याला सजेस्ट केलेली आहे. हा व्हिडिओ, ह्या व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या बागप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बागकामाची भरपूर व्हिडिओ आपल्याला आमच्या चॅनलवर मिळतील, तेव्हा सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन, हे बटन जे आहे ना, हे आठवणीने दाबा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. बागकामाच्या संदर्भात काहीही शंका असेल, काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये विचारा. आपल्याला आयदर कमेंटमध्ये किंवा फ्रायडे कमेंट बॉक्समध्ये मी आपल्याला उत्तर देण्याचा हमखास प्रयत्न करेन. माझं दुसरंही चॅनल चेक करा, बागकाम सोडून इतर विषयांवरती मी तेथे व्हिडिओ आणि खास करून हिंदीत व्हिडिओ टाकत असतो. नवीन चॅनल आहे, प्लीज सपोर्ट करा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.